चौदा ते वीस जानेवारी दोन हजार सव्वीस चे भविष्य भाकीत. सत्ताधारी पक्ष प्रमुख पदावरील व्यक्तींसाठी प्रतिकूल काळ. नमस्कार, Life Predictor या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मकर संक्रमण कुंडलीचा परिणाम जानेवारी ते एप्रिल या काळात अनुभवास येईल. संक्रमण कुंडलीमध्ये वृषभ लग्न उदित असून चंद्र वृश्चिक रास अनुराधा नक्षत्रात आहे, तर मंगळ बुधासह रवी अष्टम स्थानी आहे. या तीन महिन्यात अष्टमातील रवी व मंगळ यांच्या योगामुळे या काळात मोठ्या राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील व्यक्तींच्या मृत्यूच्या घटना संभवतात. ज्येष्ठ लेखक, साहित्यिक, पत्रकार, स्त्री कलाकार यांच्या मृत्यूच्या घटना संभवतात. या योगामुळे भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्तीमधून हानी संभवते. या योगामुळे धार्मिक स्थळे, ऐतिहासिक महत्त्वाच्या इमारती, व्यक्ती यांना घातपात, अपघाताचा धोका राहील. धार्मिक स्थळांवर चेंगराचेंगरीच्या घटना संभवतात. धर्मगुरू, शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर या क्षेत्रातील व्यक्तींसाठी हा काळ प्रतिकूल राहील. धार्मिक किंवा जातीय वादविवाद या काळात वाढण्याची शक्यता असून यामधून हिंसा संभवते. पोलीस आणि लष्कर यांच्यासाठी हा काळ प्रतिकूल राहील. जवानांवरील हल्ले, खेळाडूंचे अपघात, दुखापती या काळात संभवतात. या योगामुळे मोठे विमान, रेल्वे दुर्घटना, आगीचे अपघात होण्याची शक्यता आहे. लहान मुले आणि विद्यार्थी यांच्यासाठी काळ प्रतिकूल राहील. अपहरण, विषबाधा, अपघात, संसर्गजन्य किंवा साथीचे विकार संभवतात. शेअर मार्केटसाठी काळ प्रतिकूल आहे. सोन्या चांदीच्या भावात घट होण्याची शक्यता आहे. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. शनी आणि नेपच्यून यांच्या योगामुळे शेजारील राष्ट्रांकडून पुन्हा घुमजाव होईल. घातपाताचे देखील प्रयत्न होतील, फसवणुकीचे अनुभव येतील. याच योगामुळे हिवाळी अधिवेशनात देखील मोठा गोंधळ होण्याची शक्यता आहे. संसद आणि विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये विरोधी पक्षांकडून मोठा गोंधळ होऊन सभागृह अनेक वेळा बंद देखील पाडण्यात येईल. यामुळे महत्वाची विधेयके मंजूर होण्यामध्ये अडथळे येतील किंवा विलंब होईल. राजकीय क्षेत्रात या काळात मोठा गोंधळ अनुभवास येईल. निवडणुकांमध्ये पुन्हा भ्रष्टाचार, गैरप्रकार झाल्याचे आरोप होतील. सत्ताधारी पक्ष व प्रमुख व्यक्तींवर भ्रष्टाचाराचे आरोप होतील. या तीन महिन्यात देशातील प्रमुख किंवा उच्च पदावर असणाऱ्या व्यक्तींच्या मृत्यूची घटना संभवते. देशाची प्रतिष्ठा बिघडवण्याचा प्रयत्न होईल. सत्ताधारी पक्षासाठी हा काळ प्रतिकूल राहील. मोठ्या राजकीय व्यक्तींवर कायदेशीर कारवाया, तुरुंगवास देखील होईल. राजकीय क्षेत्रात मोठी अस्थिरता या तीन महिन्यात निर्माण होईल. सत्ताधारी पक्ष, प्रमुख व्यक्ती यांच्यासाठी हा काळ प्रतिकूल राहील. मोठ्या पदांवरील व्यक्ती यावेळी बदलल्या जातील.
सायन मकर संक्रमण कुंडलीनुसार डिसेंबर ते मार्च या काळात अवकाळी पाऊस होण्याची शक्यता असून मोठी हानी होईल. ईशान्य भारतात देखील मोठी हानी होण्याची शक्यता. या काळात भूकंप, पूर, अतिवृष्टी, जहाज, विमान दुर्घटना यांमधून मोठी हानी संभवते. अपहरण, आत्महत्येच्या घटना वाढण्याची शक्यता असून ज्येष्ठ राजकीय नेते, उद्योगपती यांची मृत्यूची घटना संभवते. मोठ्या धार्मिक व्यक्ती अडचणीत येतील. मंदिरे, धार्मिक विषयांवरून मोठे वाद किंवा हिंसा या काळात संभवते. मोठ्या धर्मप्रमुखांना मृत्यू किंवा कायदेशीर कारवाई या काळात संभवते. जातीय आरक्षणावरून देखील या काळात मोठे आंदोलने होतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.